इंडिया आघाडी पंतप्रधान नरेंद्र मोदींना खास हरवण्यासाठी म्हणून दिग्गज नेत्यांनी बांधलेली मोट. आता या आघाडीतही येण्यासाठी राजकीय पक्षांची रेस सुरू झाली आहे. कोणते आहेत ते राजकीय पक्ष हेच आपण या भागात पाहणार आहोत. नमस्कार, मी सरिता कौशिक. झिरो आवरमध्ये आपलं स्वागत. राज्यात देशात सध्या लोकसभा निवडणुकांच्या चर्चांनी जोर धरलाय. त्यातच आज महाराष्ट्रात आणि देशात काँग्रेसच्या अवतीभोवती अनेक घडामोडी घडल्यात. पंतप्रधान मोदींना लोकसभा विजयाच्या हॅट्रिकपासून रोखण्यासाठी काँग्रेसला आकृष्ट करत इंडिया आघाडीच्या प्रेमासाठी दोन पक्ष लाईनीत आहेत. त्यातला पहिला पक्ष एम I am आहे, तर दुसरा पक्ष आहे प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी. इंडिया आघाडीत इतके दिग्गज पक्ष आणि नेते एकत्रित येणार म्हणजे बरीच गंमत जम्मत. आता प्रकाश आंबेडकरांच्या गेल्या खेपेला काँग्रेसशी चर्चा तर खूप झाल्या होत्या, पण तरीही युतीचा नारळ काही फुटलाच नाही आणि एम I am सोबतचा संसारही काही महिन्यातच तुटला. त्यात आंबेडकरांचे आणि शरद पवारांचे एकमेकांबद्दलची वक्तव्य ही सुद्धा प्रेमाच्या कक्षेत बसत नाहीत. पण तरीही शिवसेनेनं प्रकाश आंबेडकरांना मैत्रीचा हात पुढे केला, पण इंडिया आघाडीत तरीही ते सामील होऊ शकले नाहीत. पण आता थेट वंचितला आघाडीत स्थान मिळावं यासाठी पुढाकार घेतल्याचाही राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांनी सांगितलंय. आणि ह्या मैत्रीबाबत खूप उत्साही नसलेल्या काँग्रेसनेही पुढील दोन दिवसांमध्ये शिक्कामोर्तब होईल असं स्पष्ट केलंय. तर तिकडे एम I एमचे छत्रपती संभाजीनगरचे खासदार इम्तियाज जलील यांनी महाविकास आघाडीला खुली ऑफर दिली आहे. तीच ऑफर देत असताना जलील यांनी काँग्रेसवर मिश्किल टिप्पणीही केली, तीही आपण पाहणार आहोतच. पण प्रकाश आंबेडकरांना घेऊन उत्साही असणाऱ्या शिवसेनेनं मात्र एम I एमच्या बाबतीत लगेच विरजण टाकलंय. असं असलं तरी सध्या सगळ्याच सगळ्यांचंच लक्ष लागलंय ते नागपुरात होणाऱ्या एका मेगा इव्हेंटकडे. तो इव्हेंट आहे काँग्रेसची महासभा. मात्र त्याआधी पाहूयात आपला आजचा पहिला प्रश्न, आणि त्या पहिला प्रश्न पाहण्यासाठी आपण जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, काँग्रेस राष्ट्रवादी उबाठा आघाडीत प्रकाश आंबेडकर आले तर लोकसभेत जागा वाढतील का? तुम्हाला सांगायचं होतं होय किंवा नाही.
महाराष्ट्रात या दोन पक्षांना आघाडीत घ्यायचं की नाही हा निर्णय आता काँग्रेसच्या हायकमांडवर आहे. मात्र त्यामुळे जागा वाटपाचा घोळ वाढण्याची शक्यता नाकारता येणार नाही, कारण दिल्लीत इंडिया आघाडीचा ची चौथी बैठक झाली, त्याच बैठकीत जवळपास तीस विरोधी पक्षाचे नेते होते. त्याच बैठकीनंतर लोकसभेच्या जागा वाटपावरून इंडिया आघाडीत काँग्रेस एकाकी पडताना दिसतंय. असं का म्हणते? <clears throat> तर उत्तर प्रदेशात समाजवादी पक्षानं लोकसभेच्या ऐंशी जागांपैकी फक्त आठ जागा फक्त आठ जागा उत्तर प्रदेशात काँग्रेसला देऊ केल्या आहेत. तर बिहारमध्ये राष्ट्रीय जनता दलानं चाळीस पैकी फक्त चार फक्त चार जागा काँग्रेसला ऑफर केल्याची माहिती समोर आली आहे. तिकडे पश्चिम बंगालमध्येही ममता बॅनर्जी काँग्रेसला फक्त दोन जागा सोडणार असल्याचं कळतंय. त्यामुळे इंडिया आघाडीतील रिजनल पक्ष आपापल्या राज्यात काँग्रेसला जागा देताना तो वाढू नये, नवीन डोकेदुखी निर्माण होऊ नये याचीही दक्षता घेताना दिसत आहेत. पक्ष सोबत यायला जरी तयार असले तरी महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागांवर नक्की किती वाटेकरू घ्यायला काँग्रेस तयार होईल हा प्रश्न आहेच. त्यातच एम I एमचे खासदार इम्तियाज जलील यांनी खुली ऑफर दिली आहे, ती आधी पाहूयात.
महाविकास आघाडी म्हणजे शिवसेना पण आहे. हं? आता ही शिवसेना आहे, कोणती आहे शिवसेना? हं? की हमें गर्व है, हमने बाबरी मस्जिद तोडे है करके, तर मुसलमान त्यांच्यासोबत जाणार का? नाही जाऊ शकतं. हं? हा, म्हणून मी जे सो कॉल्ड सेक्युलर पार्टीज आहे, ज्यांना फक्त मुसलमानांचं मतं पाहिजे, तर मी म्हटलं मी आहे ना, हं? आम्ही तुमच्यासोबत यायला तयार आहे ना, मग तुम्ही विचार करा आणि सांगा आम्हाला की काय करता येईल करके. आणि तसंही म्हणजे ऑफिशियली तर आज काँग्रेसनी मला ऑफर द्यायला पाहिजे होतं की साहेब आम्ही तुमच्यासोबत येऊ का, हा, कारण तुमची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये काय आहे तर शून्य आहे, एकही खासदार नाही आहे. इम्तियाज जलील कमीत कमी एक खासदार तर आहे लोकसभामध्ये. हा, तर तुमची अशी परिस्थिती नाही आहे की तुम्ही असं थाटात बाटात बसून आणि तुमच्या दरबारात इम्तियाज जलील येईल, अशी परिस्थिती नाही आहे. तुम्ही तुमची परिस्थिती काय आहे हे विचारून तुम्ही काय करता येईल पुढे याच्या बाबतीत विचार करा.
खरं तर नुकत्याच झालेल्या तेलंगणा विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसनं एम I am विरोधात प्रचार केला होता. बी आर एस आणि काँग्रेस असा सरळ सामना असताना राहुल गांधींनी एम I am विरोधातही जोरदार प्रचार केला होता आणि आता त्यातच एम I am कडूनच आघाडीचा प्रस्ताव आलाय. त्यावर काँग्रेस आणि मित्रपक्षांची काय भूमिका आहे तीही पाहूयात.
इम्तियाज जलील जे बोलतात त्याला त्यांचे जे प्रमुख आहेत त्यांचा पाठिंबा काही बघितलं पाहिजे सगळ्यात आधी. कारण आत्ता जे तेलंगणात निवडणूक झाली त्यावेळेस ही भूमिका का मांडली नाही त्यांनी? त्यावेळेस ही भूमिका का मांडली नाही त्यांनी? कारण हे सगळ्या ठिकाणी कोणाला तरी सपोर्ट होईल असंच वागतात. एम आय एमची जी वैचारिक बैठक काय आहे, इम्तियाज जलील यांना एवढे इंडिया आघाडीविषयी प्रेम असेल तर त्यांनी काँग्रेसमध्ये जावं, राष्ट्रवादीमध्ये जावं. एम आय एमचा आणि आमचं वैचारिक जमण्याचा काही प्रश्नच निर्माण होत नाही.
आघाडी कोणी कोणाबरोबर कसं, एकोणतीस तारखेला परवाला एकोणतीस तारखेला दिल्लीत बैठक आहे. आम्ही राज्यातील सर्व नेते त्या बैठकीला जाणार आहोत. काही प्रस्ताव आला तर त्या बैठकीमध्ये तो चर्चा करू, त्यांचा प्रस्ताव काही असेल तर.
विजय वडेट्टीवारांनी एकोणतीस डिसेंबरला होणाऱ्या बैठकीत आघाडीचा निर्णय होईल असं स्पष्ट केलं. पण अवघ्या काही तासांनी आज संध्याकाळी वंचित बहुजन आघाडीची इंडिया आघाडी आणि लोकसभा निवडणुकासंदर्भात बैठक पार पडली आणि त्याच बैठकीनं प्रकाश आंबेडकरांनी बॉम्ब फोडला. त्यांनी थेट पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसमोर इंडिया आघाडीत स्वतःसाठी बारा जागांची मागणी करत प्रस्ताव पुढे केला. एवढेच नाही तर आंबेडकरांनी काँग्रेस, शरद पवार, राष्ट्रवादी आणि शिवसेनेनं बारा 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 जागा लढवाव्या असेही सांगून टाकले. आपण तीन मुस्लिम उमेदवार देऊ असंही त्यांनी जाहीर केले. त्यामुळे काही तासांपूर्वी प्रकाश आंबेडकरांना घेऊन अतिशय पॉझिटिव्ह असणारी महाविकास आघाडीचे घटक आता आपल्या नावेत त्यांना बसवतील का ही पण शंका आहे. कारण जर या फॉर्म्युलानं एखादा पक्ष अजून आत आला तर या तिघांच्या महत्वाकांक्षेची नाव पण गटांगळ्या खाण्याची शक्यता आहे. त्यात या फॉर्म्युलाने तर एम I am साठी काहीच जागा उरत नाही. खरं तर काँग्रेसच्या स्तरावर हा सर्व ऑफर, जागा, इतर मुद्दे, मित्रपक्ष वगैरे वगैरेची चर्चा महाराष्ट्रात परवा होणाऱ्या महारॅलीत होणार आहे. आजपासून दोन दिवसानंतर म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबरला नागपुरात काँग्रेसची महारॅली होणार आहे. अठ्ठावीस डिसेंबरला काँग्रेसचा स्थापना दिवस आणि त्याच दिवसाचं निमित्त साधत काँग्रेस आपल्या लोकसभा निवडणुकांचं रणशिंगही फुंकणार आहे. त्याच सभेची तयारी कुठवर आली आहे पाहूयात.
ही तयारी सुरू आहे नव्या भरारीसाठी, ही तयारी सुरू आहे नव्या संकल्पासाठी आणि ही तयारी सुरू आहे सत्तेच्या फायनलसाठी. लोकसभेच्या सेमीफायनलमध्ये म्हणजेच नुकत्याच झालेल्या पाच राज्यांच्या निवडणुकांमध्ये काँग्रेसला चार ठिकाणी लाजीरवाणा पराभव स्वीकारावा लागलाय आणि आता लोकसभेच्या फायनलसाठी पुन्हा एकदा पक्षाला नवी उमेद देण्यासाठी काँग्रेसनं मात्र कंबर कसली आहे आणि आता त्याची सुरुवात करण्यासाठी तारीख निवडली आहे अठ्ठावीस डिसेंबर आणि ठिकाण आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बालेकिल्ला नागपूर.
काँग्रेस पक्षाच्या एकशे अडतीसाव्या स्थापना दिनी म्हणजेच अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीसला नागपूरमध्ये काँग्रेसची महारॅली होते. याच महारॅलीतून काँग्रेस येणाऱ्या लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचं बिगुल फुंकणार आहेत. या महारॅलीमध्ये काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस संसदीय पक्षाच्या प्रमुख सोनिया गांधी, खासदार राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांसह काँग्रेसचे सर्व महत्त्वाचे नेते हे उपस्थित असणार आहेत. याच महारॅलीमध्ये तब्बल दहा लाख लोकांचं नियोजन हे काँग्रेस पक्षाचे नेते करतायत.
महारॅलीसाठी नागपूरच्या निवडीमागे अनेक कारण आहेत. नागपूर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा बालेकिल्ला आहे. लोकसभेच्या जागांच्या दृष्टीनं महाराष्ट्र महत्त्वाचं राज्य आहे. पुढच्या वर्षी महाराष्ट्रातही विधानसभा निवडणुका होणार आहेत. देशाचा मध्यबिंदू असल्यानंही नागपूरला महत्त्व आहे. मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि तेलंगणातूनही कार्यकर्त्यांना पोहोचणं सहज शक्य होणार आहे. गेल्या काही दशकांमध्ये काँग्रेसनं संघावर कायम टीका केली आहे. संघ आणि भाजप असे दोन पारंपरिक विरोधक एकाच सभेत टार्गेट करण्यासाठी काँग्रेसनं संघाचंच मैदान निवडलंय.
जुना इतिहास या नागपूरच्या भूमीवर काँग्रेसचा राहिलेला आहे आणि त्याच पद्धतीचं आज देशामध्ये जे सरकार आहे ते रोज लोकशाहीला संपवण्याचं काम करते आहे, संविधानिक व्यवस्था संपवण्याचं काम करते आहे. हा जो स्थापना दिवस आम्ही साजरा करायला या ठिकाणी निघालेलो आहोत, त्याच्यामध्ये आमचं स्लोगनच जे आहे, है हम तैयार, भ्रष्टाचार मुक्त भारत भारत आम्ही निर्माण करू.
हे तय्यार हम अशी टॅगलाईन देत काँग्रेसनं महारॅलीत मोठ्या शक्ती प्रदर्शनाचीही तयारी केली आहे. त्याचंच नियोजन करण्यासाठी आज माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार सभास्थळी पोहोचले. आता विरोधकांकडून इतक्या मोठ्या सभेचं आयोजन होणार असेल तर सत्ताधाऱ्यांकडूनही आरोप होणारच.
काँग्रेसची परिस्थिती आपल्याला माहिती आहे काय होत चाललेली. चार राज्यातल्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये त्यांची परिस्थिती काय राहिली, राज्यामध्ये त्यांची परिस्थिती आज काय आहे. आता त्यांच्यामध्ये स्पर्धा लागलेली की कोण मोठा आणि कोण छोटा, एम I am मोठं का काँग्रेस मोठं. आता मला वाटतं ते तीन चार नंबरसाठी त्यांची स्पर्धा त्या ठिकाणी चाललेली आहे. त्यांनी आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवावं काय, आणि त्यांना काँग्रेसला जर वाटत असेल तर त्यांनी युती करावी त्यांच्याबरोबर. आमच्या त्यांना शुभेच्छा आहेत.
महात्मा गांधींनी स्वातंत्र्य चळवळीत नागपूरमधूनच ब्रिटिश सत्तेविरोधात अहंकार आंदोलनाचा नारा दिला होता. नागपूरमधूनच एकोणीसशे एकोणसाठ मध्ये इंदिरा गांधी यांना राष्ट्रीय अध्यक्ष बनवण्याची घोषणा केली गेली होती. त्यामुळे नागपूरचं मैदान काँग्रेसकरता टर्निंग पॉइंट ठरल्याचा इतिहास आहे. याच इतिहासाच्या पुनरावृत्तीची आवश्यकता काँग्रेसला आहे आणि त्यामुळेच नागपुरातील महारॅली यशस्वी करण्याचं आव्हान काँग्रेस नेत्यांसमोर असणार आहे. नागपूरहून रजत वशिष्ठ आणि मुंबईहून मनश्री पाठकसह Zero Hour ABP Majha.
आता वेळ झाली आहे आपल्या मीडिया सेंटरला जाण्याची. आपल्या पहिल्या प्रश्नावर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहूयात. आपला आजचा प्रश्न सांगते. काँग्रेस राष्ट्रवादी उबाठा आघाडीत प्रकाश आंबेडकर आले तर लोकसभेत जागा वाढतील का? बघूया सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया. एक्सवरून पहिली प्रतिक्रिया डी नांदे, जागा वाढतील तरीही मोदी प्रभावशाली ठरतील, विरोधी पक्षाकडे पंतप्रधान पदासाठी सक्षम उमेदवार नाही. यूट्यूबवरून संतोष फडसे, प्रकाश आंबेडकर जर एकटे लढले तर भाजपला खूप मोठा फायदा होईल. मागच्या लोकसभा निवडणुकीला त्यांनी काँग्रेस आणि मित्र पक्षांचे अनेक उमेदवार पाडले. फेसबुकवरून वीरेंद्र शिंदे, काही फरक पडेल असं वाटत नाही, मवियामध्ये गटातटाचं राजकारण आहे, त्यामुळे खूप विशेष फरक पडणार नाही. फेसबुकवरून नितीन माळी, हो फरक पडेल, प्रकाश आंबेडकर इंडिया आघाडीत आले तर नक्की फरक पडेल. दोन हजार एकोणीसचा वंचितची आकडेवारी पाहिली तर उमेदवार निवडून येऊ शकतात. फेसबुकवरून स्वप्नील रोडगे, वंचित आघाडीला सब सोबत घेतले तर महाविकास आघाडी किमान पस्तीस पेक्षा जास्त जागांवर विजयी होईल. इंस्टाग्रामवरून दिशांत देवरे, काहीही फरक पडणार नाही, उलट जागा कमी होतील. इंस्टाग्रामवरून राहुल तरते, हे सगळेजण निवडणूक एकत्र लढत असले तरीही इंडिया आघाडीचे शंभर पण खासदार येणार नाही, ही मोदींची गॅरंटी.
महाराष्ट्राच्या याच राजकीय घडामोडींमध्ये खासदार इम्तियाज जलील यांच्या खुल्या ऑफरमुळे नवं वळण लागलंय. त्याच ऑफरसह राज्याच्या राजकीय घडामोडींवर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत खासदार इम्तियाज जलील. त्यांच्यासोबत चर्चा करूया आपल्या गेस्ट सेंटरला. इम्तियाजजी, आपलं स्वागत आहे एबीपी माझाच्या झिरो आवरमध्ये. खरं तर आज तुमची ऑफर आहे त्याचा अर्थ मला तरी फारसा कळला नाही. ही नक्की ऑफर होती की फक्त उपरोध होता? आणि ही जर ऑफर होती तर ही ऑफर तुम्ही महाविकास आघाडीला दिली आहे, इंडियाला दिली आहे, की ही ऑफर तुम्ही काँग्रेसला फक्त दिली आहे, की उगाच गंमत केली सगळ्यांची?
नाही, तसं काही नाही सविता, मी खूप छोटासा कार्यकर्ता आहे पार्टीचा. देशाच्या बाबतीत बोलण्याचा मला अधिकार नाही आहे, कारण पार्टीचे आमचे अध्यक्ष आहे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी आहे. मी महाराष्ट्राचा अध्यक्ष या नात्याने हे सर्व महाविकास आघाडीमध्ये जे काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस जे सो कॉल्ड सेक्युलर पार्टीज आहे, तर त्यांना हे सांगितलं होतं की आपण बघितलेलं आहे की काय परिणाम झालेला आहे राजस्थानमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, कुठेतरी आपण चुकत आहे. म्हणून तुम्हाला असं वाटत असेल की महाराष्ट्रामध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीला पराभव करायचंच असेल तर सर्व घटकांना सोबत घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. मी पहिलेही त्यांना हे एक ऑफर दिलेली होती की तुम्ही जेव्हा जेव्हा आमच्यावर आरोप करतो की आमच्यामुळे भारतीय जनता पार्टीला फायदा होतो, तर मी त्यांना थेट प्रश्न विचारला होता की दोन हजार उन्नीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये फाईव्ह फॉर्टी थ्री सीट्स जे आहे लोकसभाची पूर्ण देशामध्ये, त्यापैकी आम्ही फक्त तीन सीट्स लढले होते. हैदराबादमध्ये लढलं, जिंकलं, औरंगाबादमध्ये लढलं, जिंकलं, आणि बिहारच्या किशनगंजमध्ये आम्ही तीन लाख पेक्षा जास्त मतं घेऊन दोन नंबरवर होते. आता महाराष्ट्रामध्ये परिस्थिती काय आहे तर तुम्ही मान्य करा किंवा नाही करा, तर काँग्रेसपेक्षा जास्त ताकद माझी आहे, म्हणजे माझ्या पार्टीची आहे. काँग्रेसचा एकही खासदार लोकसभेमध्ये महाराष्ट्रातून नाही आहे. एक होता, ते दुर्दैवाने त्याचा मृत्यू झालेला आहे, माझा चांगला मित्र होता बाळू. पण आज काँग्रेस शून्यवर आहे, म्हणून काँग्रेसलाही आपली शक्ती वाढवायची असेल आणि त्यांनाही मुसलमानांचं मत पाहिजे असेल तर ज्या प्रकारे आपण दुसऱ्या आपण तसंही आपल्या खऱ्या अर्थाने सांगितलं तर काँग्रेसची जी आयडिओलॉजी होती त्यांनी खूप मोठा कॉम्प्रोमाइज तसंही करून टाकलेला आहे की आपण कधीही शिवसेना सोबत जाणार नाही, कट्टरवादी हिंदुत्ववादी पार्टी आहे म्हणून ते त्यांच्यासोबत गेलेले आहे. राष्ट्रवादीचा एक गट फुटला की नाही आपण सेक्युलर आहे, सेक्युलर आहे, सेक्युलर आहे, अनेकदा आम्ही हे ऐकत आलेलो आहो अनेक वर्षापासून.
आणि आज अर्धी राष्ट्रवादी फुटून कुठे गेली तर भारतीय जनता पार्टी कडे गेलेली आहे. म्हणून मी जेव्हा तुम्ही रिॲक्शन दाखवत होते तर आमचे मित्र आहे अंबादास दानवेस आहे, ते माझ्या बाबतीत असं म्हणाले की नाही एम I am आणि शिवसेनेचा वैचारिक जे आहे ते साठगाठ कधी होऊ शकत नाही. कसली वैचारिकता? मी त्यांना हे प्रश्न विचारतो की ज्या शिवसेनेचा जन्मच या कारणाने झाला होता की आम्हाला काँग्रेसचा आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा विरोध करायचा आहे, त्या वैचारिकता तुम्ही फक्त आपल्या सत्तेसाठी साईडला ठेवलं आणि आता इम्तियाज जलील भारतीय जनता पार्टीला पराभव करण्यासाठी पुढे येत आहे तर नाही आमची जमणार नाही. मग तुमच्या जब बाळ ठाक बाळासाहेब ठाकरे आज जिवंत असले असते तर हे जे अलायन्स झालेलं आहे ते शक्य झालेला शक्य झालं असतं का? हे तुम्ही याचा उत्तर तुम्ही द्या मला की तुम्ही आम्ही आमची वैचारिक खूप मोठी तुमची वैचारिकता आहे. कसली वैचारिकता? आता महाराष्ट्राच्या राजनीतीमध्ये कोणत्याही पक्षामध्ये वैचारिकता नावाचा जे शब्द आहे ना ते त्यांनी पुसून काढावं. कसलीही प्रकारची वैचारिकता राहिलेली नाही. सगळ्यात घाणेरडं राजनीती राजनीती कुठे बघायला मिळत असेल या देशामध्ये तर ते महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. हे दुर्दैव आहे, पण खरी परिस्थिती आहे. तुम्ही मान्य करा नाही मान्य करा की आज सकाळी कोण मी सविता मी मंत्रालयात कधी गेलो आणि कोणी माझ्या कारचा दोन हजार चौदा ते उन्नीस चा जे आमदार आहे किंवा आजचा जे आमदार आहे जेव्हा ते भेटतो तर पहिला प्रश्न माझा काय असतं, अभी कहाँ पे है, कौन सी पार्टी में है. म्हणजे आज सगळ्यांची हेच परिस्थिती झालेली आहे. निवडून कोणत्या पार्टीतून आलेले आहे, गेलं कुठे आहे. म्हणजे आज तुम्हालाही हे प्रश्न तुमच्या मना पण मध्ये येत असेल की जेव्हा आपल्याला आमदार भेटतील तर तुम्हीही साहजिक त्यांना विचारत असेल की बाबा कोणत्या पार्टीमध्ये आहे आता सध्या. हे याची वैचारिकता हे गप्पे मारण्याची आवश्यकता नाही आहे. निवडणुकीसाठी जे जे इन्ग्रेडियंट्स लागतं ते सगळं इन्ग्रेडियंट्स वापरून भारतीय जनता पार्टीला कसा पराभव करायचं ते याच्या बाबतीत तुम्ही विचार करा. आणि नाही केले तर माझी तर तयारी आहे, एकला चलो रे, आम्ही जाणार, एकला एकटं लढू.
पण म्हणजेच याचा अर्थ असा की काहीही मतभेद असले तरी शिवसेना असणाऱ्या महाविकास आघाडीत आपण सुद्धा जायला सध्या तयार आहात. समोर भाजपला हरवणं हे हा त्याहून मोठा उद्देश आहे.
नाही, काय आहे की आमच्या बाबतीत सगळ्यात जास्त बोलणारे कोण लोक आहे तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी. नाही नाही हे एम I am लढली की म्हणजे भारतीय जनता पार्टीला फायदा होतो, हे वारंवार हे लोक आमच्यावर हे आरोप करत राहिलेले आहे. आता तेलंगणामध्ये आम्ही किती सीट्स लढले तुम्ही एक एकशे उन्नीस सीट्स आहे तेलंगणाच्या विधानसभामध्ये, आम्ही फक्त नऊ सीट्सवर इलेक्शन लढलं, नऊ सीट्सवर.
मग तुमच्याकडे होतं ना इतकं सारे सीट्स होतं ना, तुम्ही लढा ना. मध्य प्रदेशमध्ये, राजस्थानमध्ये आम्ही किती सीट्स लढलं? काही नाही. तरी सुद्धा नाही हे लढलं तर भारतीय जनता पार्टी. म्हणजे आपली चूक जे आहे ते मान्य न करता की आपण कुठेतरी चुकत आहे, आपल्या आपल्याकडून जे मोठे जे परमनंट एक वोट बँक जे होते ते का कारणाने आपल्याकडून दूर जात आहे. तुम्ही त्यांना न्याय दिले असते तर मला नाही वाटतं की महाराष्ट्रामध्ये एम I am ला काही जागा मिळाली असती. तुम्ही कुठेतरी चुकत आहे, ते चुकी ना मानता आता अशा परिस्थितीमध्ये आलेले आहे की आता मी काँग्रेसच्या एका नेत्याचा नाही आमच्या मीटिंगमध्ये, अरे काय तुम्ही विचार करणार, तुमची ताकद काय आहे पहिले महाराष्ट्रामध्ये तुम्ही हे सांगा. तुम्ही तर मला रिक्वेस्ट करायला पाहिजे होती की इम्तियाज जी हम तुम्हारे साथ आना चाहते हैं करके, कारण माझा एक खासदार आहे, मी एक खासदार आहे, तुमचं शून्यवर आहे ना.
पण आता त्यांनी ती रिक्वेस्ट केली नाही, पण तुम्ही ती रिक्वेस्ट करणार आहात का त्यांना?
मग काही नसूनही शून्यवर असूनही इतकी अकल कशाला? मी आपल्या मार्फत मागच्या वेळी पण केलं होतं, जेव्हा एका राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी मला हे सांगितलं होतं की साहेब तुम्ही निवडणूक लढली, तर मी थेट त्यांना सगळ्यांच्या समोर हे प्रश्न विचारलं होतं की हे सांग मला की दोन हजार उन्नीसला आम्ही किती सीट्सवर लढलो होतो, त्याच्याकडे उत्तरच नाही होतं. मग मला कळलं की हे पण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीचा छात्र आहे की व्हॉट्सअपमध्ये काहीतरी बघायचं ऐकायचं आणि सांगून द्यायचं की मतलब हे खरं आहे म्हणून. तर मी मागच्या वेळी ही ऑफर दिली होती, आता ही ऑफर दिलेली आहे. पण आता मला जेव्हा आपली रिपोर्ट बघत होतो की सगळ्यांनी वाटून टाकलेले आहे की बारा बारा बारा, आता कसं त्यांचा तीन तेरा होणार मला माहित नाही आहे की बारा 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 सगळं वाटून टाकलेलं आहे, तर आमच्यासाठी जागा आहे का नाही आहे मला माहित नाही आहे, तरी सुद्धा मी ऑफर दिलेला आहे. आता त्यांनी त्यांनी बसावं आणि त्यांनी एक मताने निर्णय घ्यावा आणि निर्णय आमचा हिताचा असेल तर आम्ही मान्य करू, नाही तर आमची तर तयारी आहे ना एकला चलो रे.
खरं तर तुम्ही प्रकाश आंबेडकरांबरोबर अगदी काही थोड्या महिन्यांसाठी एकत्र राहिलात, नंतर परत तुटली सुद्धा ती युती तुमची. मात्र आज आता प्रकाश आंबेडकरांना घेण्याच्या हालचाली सुरू आहेत. या हालचाली सुरू असतानाच त्यांनी आज संध्याकाळी बारा जागांची घोषणा करून टाकली की आम्हाला बारा जागा हव्या. तुम्ही याकडे ऑलरेडी एक एक्सपिरियन्स्ड आहात प्रकाश आंबेडकरांबरोबर युती करणारे, त्यांच्या पुढच्या चान्सेसकडे महाविकास आघाडी बरोबरच्या किंवा इंडिया आघाडीतल्या चान्सेसकडे तुम्ही कसं बघता, काय होईल?
नाही बघा, इंडिया आघाडी आज तुम्ही काही मान्य करा नाही करा, पण ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीने राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये एका नवीन चेहऱ्याला संधी दिली, म्हणजे सगळे मोठे मोठे दिग्गज जे नेते होते की ज्यांना मुख्यमंत्री होण्याच्या मतलब सगळे लोक हे म्हणत होते की हे मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री, कोणत्या एक नवीन चेहरा आणला आणि कोणीही त्याचा विरोध केला नाही. म्हणजे पार्टीने एक स्पष्ट संदेश दिला की पार्टीपेक्षा मोठा कोणी नाही आहे. तसा डिसिप्लिन दुसऱ्या कोणत्याही पक्षामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणून माझ्या तर माझी इच्छा आहे की आज डेमोक्रेसी, लोकशाहीमध्ये लोकशाही बळकट होण्यासाठी एक स्ट्रॉंग ऑपोजिशन व्हायला पाहिजे. मतलब मोदी साहेबांचा म्हणजे डिक्टेटरशिप सारखं जे सरकार आता सुरू आहे त्याला एक चेकमेट करण्यासाठी आपल्याला लोकशाही टिकवण्यासाठी स्ट्रॉंग ऑपोजिशनची आवश्यकता आहे. पण मला स्वतःला असं वाटतं की ज्या दिवशी त्यांचा जागा वाटपाचा हे सुरू होणार, मग काय होतील ते आपण ही येणाऱ्या दिवसामध्ये बघा की कोण मागे व्हायला तयार आहे. आता तुम्ही मी जेव्हा एम I M V A ला बोलतो की मला तुमच्या सोबत यायचं आहे, तर मी रिअलिस्टिक फिगर जे आहे की माझी ताकद कुठे आहे त्या सीटची मागणी करणार आहे. ते तीन असू शकते, पाच असू शकते, पण असं नाही आहे की मी म्हणणार की नाही मला वीस सीट द्या आता.
प्रकाश आंबेडकरांची मागणी ही फार रिअलिस्टिक नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
नाही, ते ते त्यांचा बघा, सगळ्या पार्टी सगळे जे पार्टी आहे त्यांचा अधिकार असतं की अलायन्स मध्ये आम्ही जाताना आम्हाला इतकी सीट्स पाहिजे, ते त्यांचं कॅल्क्युलेशन असेल. मी त्यांच्या बाबतीत बोलू शकत नाही, पण माझ्या बाबतीत मी बोलू शकेल की नाही मला नाही आहे, मला फॉर्टी एट सीट्सवर लढायचं नाही आहे, मला पंचवीस सीट्सवर लढायचं नाही आहे, वीस सीट्सवर लढायचं नाही आहे. पण जिथे मला असं वाटतं की नाही इथे आमचे चान्सेस स्ट्रॉंग होऊ शकतं, थोडासा आम्हाला बॅकअप दुसऱ्या पार्टीचा मिळाला तर नक्की आम्ही काढू शकेल. तर आज जी परिस्थिती आहे ना, तर सगळ्यांनी रिअलिस्टिक सिच्युएशन बघून की कुणाची ताकद काय आहे. आणि मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो सविता, हे तुम्ही लिहून घ्या की आज जे महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे, मराठवाड्याचं एक उदाहरण देतो की समजा एक सीटवर भारतीय जनता पार्टीचा सिटिंग आमदार आहे, तिथे आज त्यांच्याच अलायन्स मधला समजा एक भारतीय जनता पार्टी आहे तर अजितदादांचा एक नेता जिथे आहे तिथे तो सुद्धा जोरात तयारी करत आहे. याचा अर्थ हे आहे की एकमेकांवर कुणालाही कुणाचा विश्वास राहिलेला नाही आहे कि आज ये मेरे साथ में है, कल रहेगा नहीं रहेगा, भाग गया तो क्या करेगा. तो हर पार्टी ये चाह रही है कि भैया अपना अपना गट मजबूत करके रख लो, जितने खासदार अपन चुन के लेके आ सकते हैं लेके आ जाओ, बाद में है तो अपना हिसाब किताब करेंगे करके. तर कुणालाही कुणाच्यावरही विश्वास राहिलेला नाही हे स्पष्टपणे मी सांगतो. आणि तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये कळेल की बाबा हे सीट तर सिटिंग आहे, हे शिवसेनाची सिटिंग आहे, शिवसे एनसीपीची सिटिंग आहे, मग दुसरा कॅन्डिडेट त्याच अलायन्स मधला कशा प्रकारे तयारी करत आहे.
नक्कीच नक्कीच तयारी करतोय. हे नक्कीच महाराष्ट्रात सगळीकडे बघायला मिळते. अगदी शेवटचा खरं तर एक दोन शब्दात मला आपलं उत्तर अपेक्षित आहे. एकटे तुम्ही लढलात तर किती जागा किती जागांवर उमेदवार उभे करणार आणि आघाडीत गेलात तर किती जागा मागणार?
आता हे मी आत्ता सांगण्याच्या स्थितीमध्ये नाही आहे.
हं.
आघाडीत बिघाडी झाली हं, तर किती सीट्स लढू शकतं ते आता खूप प्रीमॅच्युअर आहे मला सांगण्यासाठी, पण आमची तयारी आहे, आम्ही आयडेंटिफाय केलेले आहे कुठल्या कुठल्या सीट्सवर आम्हाला लढायचे आहे.
हं. हं. हं, हं. धन्यवाद. परत एकदा thank you very much, आपण झिरो आवरमध्ये आलात आणि आमच्या प्रश्नांची उत्तरं दिलीत. आता वेळ झाली आहे आपल्या पहिल्या प्रश्नावरचा रिझल्ट पाहण्याची आणि त्यासाठी आपण जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा आपला प्रश्न परत सांगते, काँग्रेस राष्ट्रवादी उबाठा आघाडीत प्रकाश आंबेडकर आले तर लोकसभेत जागा वाढतील का? यूट्यूबवर एकूण दहा हजार मतं, एकोणऐंशी टक्के लोकांनी होय म्हटलं, एकवीस टक्क्यांनी नाही. इंस्टाग्रामवर एकूण तीन हजार मतं, चौसष्ट टक्के लोकांनी होय म्हटलंय, छत्तीस टक्क्यांनी नाही. एक्सवर सत्तर टक्के लोकांनी होय म्हटलंय, तीस टक्क्यांनी नाही. गेल्या चार वर्षात महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय. ज्या पद्धतीनं राज्यात राजकीय गणित दिवसागणिक बदलत गेली ते पाहिल्यानंतर मित्रपक्षांचं महत्त्व आणखी वाढतं. लहान लहान पक्षाची मतं महत्त्वाची ठरतात. वंचित बहुजन आघाडी असो किंवा एम I am, त्यांचा आपला एक मतदाता आहे. असा मतदाता जो अनेकदा जिंकू शकला नाही तरी उमेदवार पाडू मात्र शकतो. गेल्या दोन लोकसभा निवडणुका पाहिल्या तर वंचित आणि एम I am पक्षांनी महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादीचं मोठं नुकसान केल्याचं आकडेवारी सांगते. मतांच्या विभाजनामुळे अनेक ठिकाणी शिवसेना भाजपचे उमेदवार निवडून आल्याचा इतिहास आहे. त्यावेळी झालेलं मतांचं हेच विभाजन टाळण्यासाठी काँग्रेस वंचित आघाडीसह एम I am पक्षाला इंडियात स्थान देणार का? आणि जर दोन्ही पक्षांमध्ये तडजोड झाली तर ती कोणत्या टर्म्स अँड कंडिशन्सवर होणार हेही पाहावं लागेल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.